सेवा पंधरवडा अंतर्गत अडावदला आरोग्य शिबिराचे आयोजन. सातशे रुग्णांची झाली मोफत तपासणी व उपचार. शासनाच्या सेवा पंधरवडा अंतर्गत स्वस्थ नारी सशक्त परिवार अंतर्गत अडावद प्राथमिक आरोग्य केंद्रात आरोग्य शिबिर संपन्न झाले. आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी तहसीलदार भाऊसाहेब थोरात, अडावदचे सरपंच बबनखा तडवी, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रदीप लासूरकर, सचिन महाजन, हरीश पाटील, नामदेव पाटील, लोकेश काबरे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पवन सुशीर, डॉक्टर अर्चना पाटील आदी उपस्थित होते. नागरिकांना आरोग्याच्या चांगल्या सेवा सुविधा मिळाव्यात, त्यांच्या आरोग्याची काळजी म्हणून शासनाने सेवा पंधरवाडा अंतर्गत स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान राबविले आहे. या अभियानासंदर्भात आज दिनांक एकोणावीस रोजी अडावद प्राथमिक आरोग्य केंद्रात आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. यात नेत्र तपासणी, आयुष्यमान कार्ड बनवणे, शुगर व कर्करोग स्क्रीनिंग संदर्भात रक्त तपासणी करण्यात आली. त्रेपन्न रुग्णांची ई सी जी करण्यात आली. सिकलसेल अंतर्गत साठ जणांच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी घेण्यात आले. गरोदर माता, स्तनदा माता अंतर्गत पंचेचाळीस जणांची तपासणी करण्यात आली. सोळा बालकांचे लसीकरण करण्यात आले. डेंग्यू, मलेरिया संदर्भात पंचावन्न रुग्णांच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी घेण्यात आले. असे दिवसभरात तब्बल सातशे रुग्णांनी या सेवा पंधरवडा अंतर्गत घेण्यात आलेल्या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. यावेळी अडावदचे ग्रामविकास अधिकारी प्रमोद सैंदाणे, भावना माडी, भारती महाजन, विजिता पाटील, एम के शेटे, पंकज महाजन, अमजद खान कुरेशी, सद्दाम खान यांसह प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांसह आदी मान्यवर उपस्थित होते.
विकास व आरोग्य विभागाचे सर्व अधिकारी आणि उपस्थित लाभार्थी हो, खरं तर कधी नव्हे आपल्या आरोग्याच्या समस्या आता जास्त उफाळल्या आहेत आणि मग त्या अनुषंगाने सर्वच विभाग आपण त्याच्या ज्या समस्या आहेत त्यावर कसा मार्ग काढता येईल यासाठी आपण सर्वजण जाणीवपूर्वक प्रयत्न करतो आहोत.
आपण जे खरंच दुर्गम भागामध्ये काम करतात, अंगणवाडी भगिनी असेल, आमच्या आशा भगिनी असेल, दुर्गम भागामध्ये जाऊन काम करतात, आपल्याही कामाचं त्यांनी कौतुक केलं, दाद केलं, त्याबद्दलही मी साहेबांचं खरंच मनापासून आभार व्यक्त करतो.
जिल्ह्याचा जर विचार केला तर चोपडा तालुक्याच्या आरोग्य सेवा अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते आणि शासनाने जे शंभर दिवसाच्या प्रोग्राममध्ये आपल्या जिल्ह्याचं मूल्यमापन केलं, त्यामध्ये आपला आरोग्य विभाग पहिल्या क्रमांकावर होता ना.
आयुष्यमान भारतच्या याच्यात पहिल्या क्रमांकावर होतं. हे सर्व कार्य आणि श्रेय जर कोणाला असेल तर डॉक्टर मंडळी आणि नर्सेस जे आहेत त्या सर्वांना आहे आणि विशेष करून आपले कलेक्टर महोदय यांना सुद्धा आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, लाडक्या बहिणींचे भाऊ आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आपण बघताय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विकासाची घोडदौड सुरू झालेली आहे. या विकासाच्या घोडदौडमध्ये आपल्या माणसाचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे या भावनेतनं शासनाच्या वतीने हा पंधरवाडा देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांचा जो सतरा तारखेचा वाढदिवस होता त्या दिवसापासून तर दोन ऑक्टोबर पर्यंत या संपूर्ण पंधरवाड्यामध्ये विविध माध्यमातून सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचायचं आणि जनतेच्या ज्या समस्या त्या सोडवायच्या. पण जनतेच्या जनरल समस्या असतात, पण आरोग्याविषयी मात्र जर विचार केला तर त्याकडे बरेच वेळेला आपण दुर्लक्ष करतो की आमच्या या भारताच्या महिलांच्या अंगामध्ये रक्त कमी असतं, कॅल्शियम कमी असतं, वेगवेगळे घटक कमी असतात, कारण त्या स्वतःकडे दुर्लक्ष करतात. आपण जर चांगले राहिला तर घर चांगलं राहील, आनंदी राहील. पण सिटी स्कॅन आहे, दुर्दैवाने जर कोणाचा अडचण आली तर ते सिटी स्कॅन आपल्या तालुक्यात असावं याच्यासाठी ऑक्सिजन प्लांट आपण लावलाय आणि पंचवीस बेडचा आयसीयू आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आपण तयार केलेले आहे. आडावदची मागणी होती ॲम्ब्युलन्सची. मागच्या डीपीडीसी मध्ये आपण मागणी सांगितली मंत्री महोदयांना की आमच्या अडावदला ॲम्ब्युलन्स द्या. त्यांनी पालकमंत्री गुलाबरावजी पाटलांनी होकार दिलाय आपल्याला. आपल्या तालुक्याला मागच्या वर्षी चार ॲम्ब्युलन्स आल्या, आता पुन्हा दोन ॲम्ब्युलन्स ते आपल्याला देणार आहे. आपल्या परीने आपण आरोग्याची जी सेवा ही चांगली देण्याचा प्रयत्न करतोय, पण आपल्याला आरोग्य सांभाळायचं असेल, समाजाचं आरोग्य सांभाळायचं असेल, देशाचं आरोग्य सांभाळायचं असेल तर सुरुवात आपल्यापासून केली पाहिजे. नाही तर आपण सांगतो ना, दुसऱ्याला सांगतो ना, आपलं आरोग्य मात्र खराब. म्हणून आपल्यापासून सुरुवात करूया आणि देवाला प्रार्थना करतो की तुम्हाला दीर्घायुष्य लाभो, चांगलं आरोग्य लाभो.
त्याच्या अकाउंटला पोस्ट करतो मी.
गुढी बनव.
आम्ही टाकून घेऊ.
तुम्ही तिथून घेऊन घ्यायचा वाटल्यास.
आम्ही तिथून घेऊ, तुम्ही निघू शकत का आमच्या
माझं जे डॉक्टरांचं नाव
अण्णांच्या अकाउंटला पोस्ट करणं करावी लागते.
अरे तर हो ना, मग अण्णा निघू शकत का आमच्या?
हम्म ते बनवता येतच नाही, याच्यात लिहिलेलंच नाही, पण आपले लोक बनवत छान बनवले. याच्यावर काहीतरी कापड ठेवायला पाहिजे ताई, कारण माशा बसल्या तर मग आजार पण बनायचं आहे ना.
अण्णासाहेब, ते टी एच आर लोक नाकारतात, पण आम्ही काय काय पार्किंग केलेलं आहे.
ते पाहिलं मी, पाहिलं.
हो हो.
आयुष्यमान कार्ड चालू आणि कॅल्शियम, कॅल्शियम तर कसं आहे
आपलं होतं ना, सॅम्पल घेतो ना, महाल्यावर
मारफत होता.
बरं, सॅम्पल कलेक्ट करा आणि त्याच्यामध्ये अजूनही आहे ना, ॲड करून घ्या ना बाकीचे शुगर
सॅम्पल.
Basic हो, थायरॉइड थायरॉइड.
diabetes आहे. त्यानंतर इथं डायबिटीस किती ते आपल्याला शुगर ठेवावं लागेल.
चला चला.